मा माझे नाव पावसे साई सोमनाथ. माझ्या शाळेचे नाव देवगड विद्यालय हिवरगाव पावसा. माझ्या विषयाचे नाव वाहतूक व दळणवळण. ही गाडी जी आहे ही गाडी आपल्यासाठी वाहतुकीसाठी खूप म चांगली आहे. हिच्यात वजन खूप वाहता येतं. एक टन व वजनाची कॅपॅसिटी या गाडीची आणि हिच्यात तीस जाळ्या आपल्या कोणत्याही मालाच्या जाऊ शकतात. हिच्यात जवळजवळ वीस गोण्या मालाच्या जाऊ शकतात आणि ही गाडी टायर रोडला एक टन बोजा ओढू शकते आणि चिखलात, मातीत, ढेकळात कमीत कमी पाचशे ते सहाशे किलो वजन ओढू शकते, एवढी हिची कॅपॅसिटी आहे. ह्या गाडीचं ही गाडी तीन चाकी आहे. हिला गिअरबॉक्स आहे, रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्स आहे. आपले साधे चार गिअर आहे. याला मागं क्रॉस आहे आणि हो ओमनीचं हाऊसिंग टायर आहे, काठे आहे, प्लस शॉकअप आहे. परत इकडून इथं पुढं हँडलला दोन स्प्रिंग आहे, शॉकअप थोडे हार्ड करून स्प्रिंग टाकलेली आहे. आणि इकडं आपला सायलेन्सर तो आहेच आणि ऑइल प्रेशर ब्रेक आहे. हा ब्रेक दाबल्यावरती इकडं ऑइल ऑइलची बुदली, या ऑइलच्या बुदलीतून मागं ऑइलचा प्रेशर पडून दोन्ही व्हील लॉक होतात आणि व्हील लॉक झाले की त्याला कशाचं टेन्शन नाही, गाडी कुठंच हलत नाही. तर कारण की तारीच्या ब्रेकवरती गाडी आवरत नाही, त्याच्यामुळे आम्ही ऑइलचा ब्रेक टाकलेला आहे. बघा, ब्रेक दाबला का गाडी कंट्रोल होते. गिअर मग तिला चार गिअर आहे, दोन रिव्हर्स फॉरवर्डचे गिअर बॉक्स आहे आणि आपला ब्रेक आहे.